नमस्कार मंडळी, आज आपण नारळी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन याच्यासाठी स्पेशल ओल्या नारळाची बर्फी, ओल्या नारळाची वडी याची रेसिपी पाहणार आहोत. इथे ओल्या नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याचे मागचे जे काळपट साल आहे ती काढून घेतलेली आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे वेळीवरती खवून घेऊ शकतात किंवा किसणीवरती किसून घेऊ शकतात. मी इथे थोडं काम लवकर होण्यासाठी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. ते इथे कढई घेतली, त्यामध्ये एक चमचाभर तूप घेतले. अगदी तूप नाही टाकलं तरी चालेल, कारण की ओला नारळ असतो, त्याचं नॅचरल ऑइल रिलीज होतं जेव्हा ते गरम होतं. तर आपण इथे आता ओला नारळ घेतलेला आहे, तर तो साधारण आहे ना 1.5 वाटी, म्हणजे एक मोठी वाटी आणि त्याला वरती शीख भरून असं घेतलं, म्हणजे साधारण 1.5 वाटीभर हा ओला नारळाचा चव होता. तर तो छान आहे ना आपण परतवून घ्यायचा. तर माझ्याकडे नॉनस्टिक कढई नाही आहे, त्याच्यामुळे तो थोडासा खाली कॅरमलाइज झालेला आहे. तर छान असा कोरडा परतवून घ्यायचा आणि त्यामध्ये ना आपण ज्या वाटीने नारळाचा खव मोजलेला होता त्याच वाटीने पाव वाटी दूध टाकायचं आणि 1 वाटी साखर टाकायची. तर साखर आहे ना तुम्ही थोडीशी कमीसुद्धा वापरू शकता, पण अगदीच कमी वापरली ना तर त्याचा पाक होत नाही आणि वडी सेट होत नाही. तर आता छान दूध आणि साखर ओल्या नारळामध्ये टाकल्यामुळे त्याचं नॅचरल पाणी सुटतं, ओलावा होतो आणि त्याच्यातच हे नारळाचं जे मिश्रण आहे ते छान परतवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि घट्ट गोळा होईपर्यंत छान असं मंद गॅसवरती परतवत राहायचं. तर मंडळी, ही कढई ना सोडून कुठेही दुसरीकडे जायचं नाही दुसरं काम करायला, हे सतत परतवतच राहायचं. यामध्ये ना आवडीनुसार आहे ना एक 3 ते 4 टेबलस्पून मिल्क पावडर टाकलेली आहे. तर तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका, स्किप केलं तरी चालेल, किंवा इथे आपली घरची मलई असते, साय असते दुधावरची, तीसुद्धा तुम्ही टाकू शकतात. आता छान परतून घ्यायचं, एकजीव होईपर्यंत गोळा असं छान एकसंध बांधला जाईल या पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण आहे ना परतवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता साखर दूध टाकल्यानंतर नारळाचं जे नॅचरल ऑइल आहे ते सुद्धा रिलीज होतं परतवल्यामुळे. तर एकदम सोपी आहे, फक्त एवढंच आहे की थोडंसं हे कॅरमलाइज झालेलं आहे, माझ्याकडे पांढरे शुभ्र झालेले नाही आहेत कढई नॉनस्टिक नसल्यामुळे. इथे आता वेलची पूड टाकलेली आहे मी आणि छान परतवत राहायचं, सतत परतवत राहायचं घट्ट गोळा होईपर्यंत. आणि आपण एका साईडला ताटाला बटर पेपर लावलेला आहे, त्यावरती मी हे वड्या थापून घेणार आहे. तुमच्याकडे ट्रे असेल वडी सेट करण्यासाठी तर तुम्ही ट्रेलासुद्धा तूप लावून किंवा बटर पेपर लावून सेट करून घेऊ शकतात. आता मिश्रण आहे ना होत आलेलं आहे, कोरडं बऱ्यापैकी कोरडं होत आलेलं आहे. तर आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आणि एका वाटीमध्ये घेऊन बघायचं, कारण की गरम आहे मिश्रण. थोडंसं हलकंसं थंड झालं की त्याचा गोळा बांधून बघायचा असं हातावरती. अगदी गोळा तयार झाला की समजायची आपली वडी तयार आहे. कारण की ही वडी आता तुम्हाला असं वाटेल की हे थोडंसं मिश्रण पातळ आहे, पण ते नंतर हवेने कोरडं होतं ना, तर ते एकदमच अशा कोरड्या खणखणीत वड्या बनतात. आपल्याला आहे ना थोड्याशा सॉफ्ट वड्या तयार करायच्या आहेत, अगदी ज्युसी अशा. एकदम कोरड्या वड्यासुद्धा काही एवढ्या खास लागत नाही, भगराळ होतात असं खाताना त्याचा भुगा होतो एकदमच. तर थोड्या ओलसर असल्या ना की त्या छान लागतात. तर इथे आपण आता छान असं सेट करून घ्यायचं. माझ्याकडे ट्रे नव्हता, मी एका डिशमध्येच सेट करून घेते आहे, त्याच्यामुळे थोडंसं हाताने मला त्याला हाईट द्यावी लागते, असं सेट करून घ्यावं लागतं. आणि थोडंसं कोमट असतानाच ना त्याच्या वड्याचा शेप पाडून घ्यायचा, सुरीने कट करून घ्यायचा. जास्त कोरडं पण झालं, समजा तुमच्याकडून पाक जास्त कडक झाला तर त्यानंतर कापताना आहेत ना अशा तुकडे होतात, म्हणून थोडंसं कोमट असतानाच हे मिश्रण आपण वड्या सेट करून घ्यायच्या, वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि वरून तुम्हाला आवडीनुसार ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता किंवा स्किप केलं तरी काय हरकत नाही, आवश्यक नाही की ड्रायफ्रूट्स हवेच आहेत त्यावरती. अशा पद्धतीने आज आपण इथे ओल्या नारळाच्या वड्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा काही यामध्ये चुका असतील ना तर मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.